ओ भटजी काका,
शुभमंगल.
सावधान. नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज असं म्हणजे तुळशीचा लगीन. तर आज ह्या व्हिडिओ तुमका तुळशीचा लगीन बघूक भेटला, तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, संध्याकाळ झाली हा आणि ह्या बघू शकतास आमची तुळस आहे आणि तुळशी वाड आणि सगळा लावून झालेला. ते बघा वाड हा ऊसाचा, चिंचे आवळे ठेवून झाले होते बघा. आणि याकडे पंते पेटवलेले आहेत, अजून बराच ठेवचा. जेवल्याच्या नंतर आमच्याकडे तुळशीचे लग्न लावतात. आता मी देवळाकडे जातलोय. हे बघा, इकडे रांगोळी पण काढलेली हा, हे बघा मित्रांनो, हे बघा चुरमुरे आणि ऊसाचा वाड घेऊन मी आता गांगेश्वराच्या मंदिराकडे जातोय.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राञ्जन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुमंगल.
अरे सोन्या धर. सोने ना बो काय ते उलयता. अरे धरे धरे धरे.
हे कोणता होता? हम्म? मल्हार
विकी धर ना.
हो एका देवा आधी.
कोणता कंपनी कोणती?
ओ भटजी काका.
माईक शिवाय येऊ का?
तांदूळ गंध लाव.
जोरदार खणखणीत काय
हे बघ, थंय लाव, ते हेका लाव. हा, हेका लावा आणि आतमध्ये लाव तुळशी.
नाही तर ते कमी करूचे लागतं, लावत नाही कसं.
अरे आज ह्या नाही तुका सिस्टम नाही हा, साऊंड सिस्टम नाही तुझ्या आज.
आज तोंडानच बोलायचं आता.
हे
आमच्याकडे हा बाबा.
समोर
पण धोतर आहे, धोतर मुळे वाढ.
फुला घालीत जा. एक, दोन, तीन, चार.
भटाच्या ऐवजी नवरा बनवून गेलो.
आणि मग नैवेद्य झाला का पाणी सोड.
वेदू वेदू हकडे हकडे.
वेशभूषा जर चुकली.
ये ये ये, खाली ये. ये खाली ये.
हे असं काय तर लाजता काय?
लाजता नाही, लाजायचं नाही.
खाली खालीच खालीच थांबा.
चल, हे भटाच्या मध्ये हे करा.
भटजी काय वर काय काय इलो?
ह्यो आमचा भटजी म्हणून सांगायचो.
म्हणजे धोतर नाही.
हात भटजी म्हणताना हे या नाही का तरी लागता भटजी.
पाणी सोड.
हा हा, फुला घाल सगळ्यांना.
फुला घाल ना सगळ्यांका. फुला घाल सगळ्यांका.
घाल घाल घाल.
भटजीचो पाय या झालो दुखावलो.
हे मागे पाठ आहे, लक्षात घे.
वरती घालते घाल.
ते लाव.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान
सावधान.
गोविंदा.
गोविंदा. हे घे. या पाणी ना असं धर आणि हळू त्या बाजून वतलं तरी चालत, तो उशीर हळू थोडासा वत,
ते पन्नास ते शंभर आमच्या अंतरपाठ धरणाऱ्यांचे ह्याच्यातले ना आमका देवचे लागतले.
दोन हातात पुढे जरासा वत.
ए धोत्राचे पन्नास कमी करा.
हा बस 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 बस.
ए अंतरपाठचे आमका देवचे लागतले. धोत्राचे पन्नास नाही, बडी का दक्षिणा घे.
थोडे.
हे घे, ह्या घे तुझा पिशवीत घे आणि ते खिशात टाक.
बाबू. बिल्डिंग आहे.
पिशी काय तुझी?
पिशी काय ना ए बाबू.
मुंबईत घेऊन जायचो. वाटाणे घे बाबा, घे. हे पिशवी देव दुसरी लहान झाली आधी. आणलं पिशवी. पिशवी देव दुसरी.
या बस. हे बघा आमचं भटजी काका. ए भटजी काका,
हे धर, हे घे, हे हे घे, हे हे बाळा धर.
गावचे नसतं. हा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
आणि
सावधान गोविंदा. हम्म, पुढे गोविंदा.
गोविंदा. चढ चढ.
अरे बापा तिकडे काय बोललं
चप्पल खडे खडे आणि
भटजी काकात लगीन लावतात.
सुरू कर.
ते म्हणजे आमका बाबा.
आपलाच लगीन लावता.
बघलंच काय ता?
वा.
ए बाबा पुतला को पुतले हो, मग डायरेक्ट असाच जा फक्त.
तुला. हो डायरेक्ट.
आपलाच लगीन लावता.
भटजी काका आपल्यात लगीन. वा, चल बोल.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
अंतरपाट द- ओढूच्या अगोदरच घालतो, पाणी होतं.
काका, हे धरा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राञ्जन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान गोविंदा.
ए पाटा खाली.
वेगळे.
सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
तुझी काय? पप्पा पूजा होते.
भटजी घेवा.
हे भटजी.
भटजीचे मेन आता बाबा आधी.
गंगा सिंधू सरस्वतीच्या यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल.
सावधान.
हय्ये हय्ये.
घे घे तू, काय नाही. अरे घे तू.
लगीन केल्यान बाबा उदयान.
उदय.
ए भटजी घे रे तुझा काय आहे.
ओ भटजी हा.
ए तया घे नैवेद्य घे तुझो.
ओ भटजी.
घेताना थंय मार थंय मार.
तत्त तत्त म्हणता.
इकडेच बघ चालत ना हे हय टाका नवऱ्यावर पण की भटजींना भटजींवर
जरा
भटजी
बघ येता आणणार ए हाय बघ.
चल.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
गोविंद.
हे पार्शालिटी हा पार्शालिटी.
गोविंदा गोविंदा.
थांब, सर सर सर.
हे इड्याक तेका एका समय करो आणि ते तुळशी.
हा.
तांदूळ फुल टाकायचे. फुल फुल ठेव त्याच्यात फुल.
हे नवराई बाशिंग बांध.
हे
उद्या जा, उद्या जा.
पूजा करायची.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
सावधान गोविंदा.
ते का दाखव वर.
देव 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 देव.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान गोविंदा.
हा बाबू.
ओ
ए हे कोणचे पडले?
हे बघा मित्रांनो, संदीप दादाचे पप्पा हे पहिले मंगलाष्टका म्हणायचे, आता वेदू म्हणता.
मंगलाष्टका म्हणायचे.
त्यांका आता चलाक जमत नाही, त्याच्यामुळे वेदू म्हणता आता.
ए व्हिडिओ करू का?
सहाव्या लगीन उदयचा.
नको तू तू म्हण रे.
तुझा काम काय हा?
अरे थंय काय म्हटलं माहित आहे ना, का वेगळा म्हणलं.
सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान गोविंदा.
कानात काय घालता?
ओ गोविंदा.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना
कर सुरुवात.
हात घेता बोले ना.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगलम.